अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरासह तालुक्यात मंगळवार दिनांक सहा मे रोजी झालेल्या अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यासह तसेच काही अंशी झालेल्या गारपिटीने अनेक ठिकाणी झाडे रस्त्यांवर व वाहनांवर उन्मळून पडली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. तसेच कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण परिसरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर मंगळवार रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास कडाक्याची वीज कोसळल्याने मंदिराचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सदर मंदिराची प्रशासनाने पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी किंवा मंदिराची डागडुजी करून द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी यावेळी केली आहे. तर कोपरगाव तालुक्यात अनेक ठिकाणी विजेचे खांब कोसळून वीज पुरवठा खंडित झाला होता. सदर अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे तालुक्यातील अनेक शेती पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी राजा आर्थिक अडचणीत सापडला आहे. त्याचेही पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून देण्याची मागणी सर्वत्र होत आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
काल आमच्या कोकमठाण गावामध्ये अचानक वादळ वारं सुटलं आणि त्या वादळामध्ये पाऊस कमी आणि विजेचा कडकडाट जास्त, आणि त्या विजेच्या कडकडाटामध्ये आमच्या पांडुरंगाच्या मंदिराच्या कळसावर वीज अशी अचानक आवाज झाला आणि ती डायरेक्ट कळसावर पडली आणि बरीचशी नुकसान पांडुरंगाच्या मंदिराच्या त्या कळसाची झालेली आहे. आणि सर्व गावकरी तिथं असताना घाबरून गेलो ग्रामस्थ, आणि त्याचे दगड कमीत कमी सत्तर ते ऐंशी फुटापर्यंत ते दगड लांब पसरले. असे अशा परिस्थितीमध्ये कोणाला इजा न होता त्या पांडुरंगाच्या मंदिरावर ती वीज कोसळली आणि आमची मंदिराची मोठी हानी झाली. ती हानी भरून काढण्यासाठी शासनाने आम्हाला काहीतरी मदत करावी आणि शासनाने दखल घ्यावा आणि तलाठ्यांनी त्याचा त्वरित पंचनामा करून शासनाला त्याचा प्रस्ताव पाठवावा अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करण्यात येत.
शासनाने दखल घ्यावी विनंती.